नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारामध्ये. मित्रांनो, सांगोला बाजार सकाळी प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपारी 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजारामध्ये शेळी, मेंढी, बोकड, खिलार गाय, खिलार खोंड, खिलार बैल, एचएफ गायचे पाड्या आणि म्हैस हे सर्व गाय प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करायला उपलब्ध राहणार आहेत. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. तसंच मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला बाजार अपडेट्स सर्व काय माहिती घर बसल्या पाहायला मिळेल. तसंच मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपण फेसबुक पेजला पाहता पेजला फॉलो करा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. चला तर पाहूयात आजचा सांगोला बाजारामधील म्हैस बाजार, जसं की म्हशींच्या किमती, त्यांचं वेत, दुधाचं प्रमाण याबद्दल सविस्तर माहिती आहे. काय सांगितलं म्हशीची किंमत? किती सांगतोय?
90,000 रुपये सांगतोय.
90.
हां,
वेत किती आहे?
तिसरं आहे.
दुधाला
4-5 लिटर आहे.
एका टायमाला दोन टाईम मिळून?
नाही, दोन टायमाला.
बरं, दिवस किती बाकी आहेत आता काय?
दिवस किती बघ? 10.
10-12 दिवस बाकी आहेत.
हां.
नाव आणि मोबाईल नंबर.
नाव भारत कळवले, मोबाईल नंबर 9527945343.
सोडायला कितीपर्यंत?
हिला 80-85 पर्यंत सोडायची.
80-85 सोडायची. गाव
गाव आटपाडी.
आटपाडी. दादा, काय सांगितली किंमत? 90,000. वेत किती आहे? तिसरं. दुधाला कसे आहे? दोन टाईम 11 लिटर चालते. तर दिवस किती बाकी आहेत काय? 8 दिवस बाकी आहेत अजून. आपले का? काय सांगितली किंमत? 65,000. खाली काय आता? रेडा झालाय रेडी. वेत किती वय काय? दुसरं वेत. दुधाला कसे आहे? एका टायमाला चार्ट देते. किती म्हणताय फायनल शेवट द्यायची?
Sheti sangopan.
ते 60,000.
60पर्यंत द्यायची. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव अमर जाधव, लवंगी. Mobile number 9637806418.
आपल्या आहे मामा, काय सांगली किंमत?
1.10.
1,10,000. वेत किती आहे?
दुसरा आहे.
दुधाला
14.
दिवस किती बाकी आहे दादा?
10-12 दिवस.
एकच आणली एवढी?
एकच आणले.
कुठलं गाव?
अरे वडे.
पुजारी करायला.
आपलं आहे का?
होय.
काय सांगता किंमत?
75.
वेत किती आहे?
दुसऱ्यांदा.
दुधाला कशी आहे काय?
दुधाला पहिल्यावर झाली 6-7 लिटर.
बरं, आता दिवस किती बाकी आहेत?
अजून 10-12 दिवस.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर?
नाव दत्तात्रय तानाजी खरात. 7709027809.
गाव?
नाजरा.
शेवट द्यायची काय होईल?
दे 70ला.
बरं. आपले आहे मामा, काय सांगली किंमत? हे आपले आहे का? काय सांगली किंमत? 1.25 लाख. वेत किती आहे? वेत किती वेंदा आहे? पाचवा, चौथ्यांदा. दुधाला कसे आहे काय? दुधाला
दुधाला 12-10 पळतंय.
दोन टाइम 10-12 लिटर पिते. कुठलं गाव मामा?
जाड बाबलाच.
जाड बबरस. आपले काय दादा? आपले काय? काय सांगली किंमत?
85.
वेत किती आहे?
पहिल्यावर आहे.
दुधाला आता कसं चालेल काय अंदाज?
7 लिटर दिलं दोन टायमाच.
बरं, शेवट द्यायची काय होईल?
देऊ 75ला.
दिवस किती बाकी आहे अजून याला?
8-10 दिवस आहेत अजून.
8 दिवस बाकी आहेत अजून. हे आपली समोरची, तिचं काय सांगितलं?
आपले तिथं 85.
वेत?
दुसरा आहे.
दुधाला
8 लिटर पहिला रुपये आहे.
दिवस किती बाकी आहे अजून?
8-10 दिवस आहेत.
10 दिवस बाकी आहेत अजून.
हां.
तिचं काय सांगितलं?
तिचं 85.
हा, 85. वेत?
तिसरा आहे.
दुधाला?
12 लिटर आहे.
12 लिटर. दिवस किती बाकी आहेत अजून?
10-15 दिवस.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अंकुश लक्ष्मण सरगर.
मोबाईल.
9321724357.
ती आपलीच आहे मोठी?
आपली जाईल.
तिचं काय सांगितलं मोठ्या म्हशीचं त्या?
या.
हा,
तिथं सांगतोय 65,000.
65. वेत किती आहे?
तिसरा आहे.
दुधाला कसे आहे काय?
दुधाला 9 लिटर आहे.
दोन टाइम 9 चालते.
हां.
दिवस किती बाकी आहेत आता?
10-12 दिवस आहे.
12 बाकी आहेत अजून.
हां.
किती सांगता किंमत?
हो, एक दहा सांगतोय.
1,10,000. वेत किती आहे?
तिसरा आहे.
तिसऱ्यांदा आहे. दिवस किती बाकी आहेत काय?
अजून 10-12 दिवस आहे.
10-12च बाकी आहेत अजून. दुधाला काय चालते? दूध दोन टाइम चालते.
14 लिटर.
मागणी कुठेपर्यंत झालेली आहे काय? मागणी
मागणी ती मागती 95ला.
कुठेपर्यंत झाली? 95 मागते ते.
होय.
शेवट सोडायची काय होईल मग?
एकच्या वरनं सोडायची.
1 लाखाला सोडायचे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
भास्कर वसंत दाहिगुडे, 9730400216, बलवडी, तालुका सांगोला.
गाव? मग काय सांगितली किंमत भैया? किती सांगितली किंमत? किती सांगताय? हा, 1,10,000. वेत किती आहे? दुसरं वेत आहे. दुधाला कसे आहे काय? 12-13 चालते. दिवस किती बाकी आहेत अजून? 10-12 बाकी आहेत अजून.
माप काढून पैसे ठेवून राहणार आहे का तू? तिकडं तिकडं व्हायचं.
ठीक आहे, सांगताय?
1.15.
1,15,000. खाली काय आहे आता?
येडा आहे.
बरं, दुधाला कसे आहे काय?
दूध आहे की 9 लिटर.
नरोट दूध आहे. वेत किती आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे.
त्यांना देतो काय?
1,20,000 रुपये. खाली काय आता?
एक रेडी आहे.
रेडी आहे. दुधाला काय चालते काय?
हां, दुधावर आहे.
दुधाला किती लिटर दूध निघतंय?
12 लिटर दोन टायमाला.
दोन टाइम 12 चालतंय. शेवट द्यायची काय होईल मग?
काय 90पर्यंत.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विपुल पाटील, निपाणी.
मोबाईल.
9731980233.
किती म्हणता किंमत?
हा, मी काय बोलत नाही.
किंमत किती सांगताय? 1,10,000. वेत किती आहे? तिसरी वेत आहे. दुधाला दोन टाइम 9 चालतीये. दिवस किती बाकी आहे दादा? वरचं 9 दिवस राहिले बघता दादा. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
उमेश विठ्ठल चव्हाण, 9673625512, बेळंकी.